नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सोयाबीन पीक आहे. सोयाबीन पिकाला पहिली फवारणी कोणती करणे गरजेचे आहे. आज निश्चितच तणनाशक मारून झाले, एक साधारणपणे वीस एकवीस दिवसाचा आहे. एक आळीचा प्रादुर्भाव राहणार आहे. त्याचबरोबर पौर्णिमा असेल पौर्णिमा असेल अमावस्या असेल, ती पाकोळी आहे. पाकोळीचं सर्कल तुम्हाला माहितीच आहे. आळी असेल, अंडी, लार्वा, म्हणजे ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आपल्याला या ठिकाणी पहिली फवारणी करत असताना या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये प्रोपेक्स सुपर या ठिकाणी दहा टाक्यांसाठी पाचशे एम एल या ठिकाणी मी दहा टाक्यांसाठी सांगतोय. त्याचबरोबर कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकसाठी या ठिकाणी साध्या साधं आपलं जे बुरशीनाशक असेल, अर्थात या ठिकाणी साफ, अर्थात बावी साफमध्ये मॅन्कोझॅब आणि प्लस बाविस्टीन एकत्र आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याचबरोबर झाडांची ग्रोथ वाढ चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी हायकॉन सिक्स्टी अर्थात साठ प्रकारचे अमिनो ॲसिड आहे, वाढ चांगल्या पद्धतीने होणार आहे, फुटवे आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला काळोखी चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे, तर निश्चित या ठिकाणी चिलेटेडयुक्त जे मायक्रोटॉन आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट असेल ती आहे स्टिकर. निश्चित हे आपल्याला फवारणी करून रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचा हा ही जी माहिती आहे ही आपल्या जे महत्त्वाचे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा. निश्चितच त्याचा आपल्याला सर्व शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. निश्चित ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.